2 ते 3 चपात्यांपासून आपण असा नवीन नाश्ता बनवणार आहोत. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मी मुद्दामून सकाळी चपात्या जास्त केल्या होत्या. आता ह्या 3 चपात्या शिल्लक आहेत, त्या चपात्यांचे आता आपण तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही जर असा नाश्ता एकदा बनवला ना, तुम्हाला घरचे परत परत असा नाश्ता बनवायला सांगतील. नवीनच असा हा प्रकार आहे. तर आता मी मिक्सरला लावून चपाती बारीक करून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे आपण आता बारीक करून घेतलेलं आहे आणि एका परातीमध्ये मी आता काढलेलं आहे. यामध्ये आता मी काही भाज्या घालून घेणार आहेत. आपल्या घरात ज्या असतील त्या भाज्या घालायच्या. आता इथे मी थोडा कांदा घालून घेतलेला आहे, गाजर, बारीक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, पत्ताकोबी घेतलेली आहे. ज्या भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही घालून घ्यायच्या आहेत. मुलं अशा भाज्या खात नाही. तुम्ही यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भाज्या टाकल्या तर मुलांना कळणार पण नाही आणि त्या भाज्या त्यांच्या पोटातही जातील. आणि इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे स्वीटकॉर्न आहे, आता सीझनच आहे म्हणून मी स्वीटकॉर्न पण मिक्सरला लावून थोडंसं जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. ते पण मी यात टाकून घेतलेलं आहे. असेल ते टाकायचं, नसेल ते राहू द्यायचं. एका चपातीसाठी एक छोटा बटाटा ह्या हिशोबाने मी 3 बटाटे घेतले, म्हणजे एक मोठा घेतलेला आहे आणि एक छोटा घेतलेला आहे. बारीक किसणीने आपण किसून घेणार आहोत. वरून अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे चव खूप छान येते. आता यामध्ये आपण थोडे मसाले घालून घेणार आहोत. इथे मी जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहे, गरम मसाला पाव चमचा घातला आहे, मिरची पावडर घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. चाट मसाला घेतला आहे 1 चमचा आणि काळे मिरे पावडर घेतलेली आहे अगदी चिमूटभर. आणि नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे आणि 2 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आणि नंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे याला बाइंडिंग छान येते आणि चवही छान येते. आणि आता आपण असा गोळा मळून घेणार आहोत. पाणी न घालता आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी थोडं आलं किसून घेणार आहे. आलं हे मी घालायला विसरली आहे. आलं आपण आधीच घालून घ्यायचं आहे. आल्यामुळे छान अशी चव येते. नंतर आता परत सगळं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. छान घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा करायला घेणार तेव्हा त्यामध्ये चीज टाकून घ्यायचं किंवा पनीर टाकून घ्यायचं, आपल्याला आवडेल ते आपण टाकू शकतो. मी इथे 2 चीज क्यूब घेतलेले आहे आणि ते चीज क्यूब मी आता इथे किसून घेतलेले आहेत. आणि पनीर असेल तर तुम्ही पनीरही घालू शकता, नसेल तर दोन्हीही स्किप करू शकता.
आणि गोळा भिजवताना जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं मिश्रण जास्त सैल आहे तर तुम्ही त्यामध्ये अजून 1 चमचा बेसन पीठ घालू शकता. आणि छान 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि गोळा परत छान असा मळून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. इथे मला मिश्रण थोडं पातळ वाटत आहे, त्यासाठी मी यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालून घेणार आहे. 1 चमचा बेसन पीठ घातल्यानंतर गोळा परत मी मळून घेणार आहे. आता इथे हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे असे बॉल बनवायचे आहे. बॉल फार मोठे बनवायचे नाही. आपण जर जास्त मोठ्या साईजचे बॉल बनवले तर ते आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता आहे. छोटे छोटेच बॉल बनवायचे आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेलही तापायला ठेवले आहे. बॉल बघा किती छान असे भरपूर झालेले आहेत. आमच्याकडे तर तळता तळताच खाऊन जातात. एक बॉल आपल्याला तळून बघायचा आहे. जर का तो तेलामध्ये फुटला तर आपल्याला परत त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपला गोळा अजिबात फुटलेला नाही आहे आणि ह्या तेलामध्ये मी आधी भजे तळलेले आहे म्हणून तेलाचा कलर बदललेला आहे. आता त्यात मी आता सर्व बॉल सोडत आहे. बघा असं मस्त बबल्स कमी झाल्यानंतरच आपल्याला पलटी करायची आहे. मस्त असे बॉल्स आपले तळून झालेले आहे. गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. लो ठेवली तर ते बॉल्स जे आहेत ते तेलकट होतील. बघा मस्त असे आपले मंचुरियनसारखे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण सर्व गोळे याच पद्धतीने तळून घेणार आहोत. गॅसवर आता आपण कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. लसूण मस्त फ्राय करून घ्यायचा आहे कलर बदलेपर्यंत, गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. लसूण आता फ्राय झाला की त्यामध्ये लांब लांब स्लाईसमध्ये मी कांदा कापून घेतलेला आहे. 2 कांदे घेतले मीडियम साईजचे. कांदे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. कांदा 5 मिनटं परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लांब लांब अशी चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. शिमला मिरचीमुळे खूप छान टेस्ट येते. आता बघा शिमला मिरची कांदा छान मऊ द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉस घातल्यानंतर रेड चिली सॉस घेतले आहे 3 आणि सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे.
नंतर यामध्ये आपण टोमॅटो सॉस घालणार आहोत. टोमॅटो सॉससुद्धा मी 3 चमचे घालून घेतलेला आहे. परत आपल्याला सगळं मिश्रण एकत्र परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट इतकंच परतायचं आहे. मसाला परतला गेलेला आहे छान. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत. अगदी थोडं पाणी घालायचं आहे. परत आपल्याला 1-2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला, पाणी, सगळं साहित्य एकजीव झालं पाहिजे. आता बघा मस्त ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता आपण जे बॉल तळलेले आहेत चपातीचे ते सर्व बॉल्स यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स करायचं की जो मसाला आपण तयार केला आहे तो सर्व बॉल्सला कोट झाला पाहिजे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बघा बघूनच कसं छान असं तोंडाला पाणी सुटत आहे. आता मी एक प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. वरून लांब चिरलेली पत्ताकोबी टाकून घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ नवीन आला म्हणजे पहिले नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. दिसते ना डिश एकदम भारी, मंचुरियनसारखीच. बघा मी आता एक गोळा तुम्हाला तोडून पण दाखवते. एकदम सॉफ्ट आपले गोळे तयार झालेले आहेत. एकदा केले तर तुम्ही नेहमी नेहमी चपात्या जास्त कराल आणि अशी डिश बनवाल. चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.